नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे कैरीची आंबट गोड लुंजी. त्यासाठी मी दोन कैऱ्या घेतल्या होत्या. हे बघू शकता तुम्ही, आता उन्हाळ्याचे सीझन आहे, भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये कैऱ्या अवेलेबल होतात किंवा आपण झाडाचे सुद्धा कैऱ्या घेऊ शकतो. हे बघा, लूंजी खूप छान झालेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे. ही पोळीसोबत पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता लूंजी करण्यासाठी लागणारे साहित्य, मी दोन कैऱ्या त्याचे साल काढून घेतले आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. हे एक वाटी कैऱ्या असतील, त्यासाठी मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, शोप घेतलेली आहे, मेथीदाणे, हिंग, मीठ, जिरं, मोहरी, हळद आणि काश्मीरी लाल मिर्च. आता सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल ठेवलं. तेल छान आपल्याला तपू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, शोप आणि मेथीदाणे हे छान आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हिंग टाकणार आहोत, हिंगामुळे खूप छान टेस्ट येते. आता आपण हळद आणि काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहोत आणि जे आंबे आपण चिरून घेतले होते त्याच्या खापा आपण टाकणार आहोत. आता हे छान परतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ही लूंजी सर्वांच्या घरी केल्या जाते, खायला खूप छान लागते. तोंडी लावण्यासाठी उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबट खावंसे वाटतं तर तुम्ही अशा प्रकारे ही लूंजी तयार करून ठेवू शकता. दोन ते तीन तीन दिवस ही टिकते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. छान आता परतून घ्यायचं आहे, म्हणजे सारे मसाले हे कैरीमध्ये छान मिक्स झाले पाहिजे. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकून आपल्याला याचा छान असं मऊसर शिजवून घ्यायचे आहे. याच्यावर आपण झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनटं आपण याला छान शिजवून घेऊया. आता याला छान उकळी आलेली आहे, दोन तीन मिनटं झालेली आहे, कैरी पण आपली छान शिजलेली आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकूया. तुमच्याकडे जर गूळ नसेल तर तुम्ही साखरही टाकू शकता, पण गुळामध्ये लूंजी खूप छान लागते.
आता हे गूळ छान आपल्याला वितळ वितळेपर्यंत छान गॅसवर होऊ द्यायचा आहे. तुम्हाला घट्ट करायचे असेल तर घट्ट, पातळ लूंजी तुम्ही जसे आवडेल तुम्हाला तशी करू शकता. मी मीडियममध्ये ठेवणार आहे. आता बघू शकता तुम्ही गूळ छान पूर्णपणे वितळलेला आहे. हे बघा, रस्सा पण छान आपला दाटसर झालेला आहे. मुलांना तुम्ही खायला नक्की द्या, त्यांना खूप आवडेल. हे बघा, थोडंसं मी आणखीन घट्ट होऊ दिलेलं आहे. लूंजी आपली खूप छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे लूंजी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, कलरही खूप छान आलेला आहे आणि रस्सा पण खूप छान झालेला आहे.